घडलेली आहे आ, किती वर्ष ती तरुणी होती आणि साधारणतः किती वाजताच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे बस धावती होती की बस स्टँडमध्येच बस उभी होती हा सगळ्या घटना नक्की कशी घडली आहे ऍक्च्युअली ही जी मुलगी आहे ही पुण्यामध्ये कामाला आहे ती आणि तिथून फलटणला तिची गावी चाललेली होती सकाळी साडेपाच पावणे सहाच्या दरम्यानची ही गोष्ट आहे ती स्वारगेट बस स्टँडमध्ये बस साठी थांबलेली होती बस था, साठी थांबलेली होती ती तर त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथं गेलेला होता तिच्याकडे ना फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे हे दोघांचं बोलणं चालल्यावर ती आरोपी तिच्याशी बोललेला आहे तिच्याशी गोड गोड बोलून त्यानं ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटला की फलटणची ब कुठं जाते ताई असं तिला विचारलं तर ती म्हटली की मला मला फलटणला जायचं आहे तर तो म्हटला की सातारची बस जी आहे की इथं नाही लागत म्हणे तिकडं लागलेली आहे म्हणे तर ती म्हटली नाही बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे तर तो म्हटला की नाही तिकडं लागलेली आहे चल म्हणे मी तुला घेऊन जातो आणि सीसीटीव्ही फुटेजमध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसते आपल्याला तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर बसमध्ये अंधार होता म्हणून तिनं हा प्रश्न काढला की बसमध्ये तर अंधार आहे म्हटली ती तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत तू वरती चढून टॉर्चने चेक करू शकते आणि मग तिला असं बोर्ड बोलून त्यानं वरती चढायला सांगितलं ती ज्या वेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग मा यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे त्याच्यानंतर तो आरोपी उतरून गेला ही मुलगी बसमधनं उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठंही तिथं दुसऱ्या बसचा एक ड्रायव्हर तिथं दिसत आहे वगैरे पण ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिनं मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यानंतर ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली काल ती इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिनं कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही इमिजिएट सी सी टी व्ही फुटेज काढलेले आहेत तिथले त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आरोपीही आम्हाला निष्पन्न झालेला आहे सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे याच्यावरती पूर्वी तीनशे ब्याण्णव सारखे शिरूर शुक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे निष्पन्न झालेलं आहे ह्याच्यातला या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या आठ टीम काम करत आहेत क्राईमच्या टीम आहेत झोनच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जातोय डॉग स्पॉट पण रात्री नेलेला होता तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुठं लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे या संदर्भात बस होती, बस ज्या सांगोला डेपोची त्याचे चालक वाहक कुठे होते बस लॉक केलेली नव्हती का आगार प्रमुखांबाबत आगार प्रमुखांशी काही बोलणं झालंय का ज्यांच्या प्रॉपर्टीत ही घटना घडली आहे त्या लोकांना एसटीच्या कुणालाच काही माहिती नाही का असं काही घडलंय त्यांच्याकडे नाही असं माहीत नसायचा प्रश्न नाहीये तिथं परंतु आमच्याकडे कंप्लेंट आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती कारवाई चालू केलेली आहे तिथे रात्री सुरक्षा रक्षक नसतात का पॉईंट आहे आपला पोलिसांचा ते सी सी टी आउटपुट आपला स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये बरोबर मध्ये बस पार्क केलेली होती स्वारगेट एस टी स्टँडच्या अशा बसमध्ये रेप होतो बलात्कार होतो एका सव्वीस वर्षाच्या मुलीवरती आणि त्या आजूबाजूला कुणालाच कळत नाही तुम्हाला वाटत नाही का की सिस्टीममधले काही लॅपसेस आहेत ज्याचे हे परिणाम आहेत नेमका दोष कोणाचा आहे चूक कोणाची आहे एस टी आगारात बस लावून ती लॉक न करणाऱ्या चालक वाहकाची ती बस लॉक होऊ शकत नाही म्हणून एस टी प्रशासनाची नाही पोलिसांचं ऍक्च्युली पेट्रोलिंग चालू असतं पण प्रत्येक बसला जाऊन पोलिस चेक करू शकत नाही बसमध्ये काय होतंय आणि ही बस मध्ये होती त्यामुळे सेक्युरिटीचा प्रश्न तिथल्याही येतो डेपो मध्ये सेक्युरिटीचं काय आहे त्याच्याबद्दल दुसरी गोष्ट असं आहे की हा ही गोष्ट झाल्यानंतर मुलगी बसमध्ये बसून निघून गेलेली आहे तर तिनं थोडा जर आडाओरडा तिथं केला असता तर इमिजिएट लोकांनी बऱ्यापैकी मदत केली असती सी सीटीव्ही फुटेज मध्ये आपल्याला दिसत आहे तो आरोपी खाली उतरतोय मुलगी लगेच खाली उतरतीये पण असा कुठला प्रकार तिथं झालेला आढळून ना आलेला नाहीये मुलीची तब्येत एकदम व्यवस्थित आहे ती काल व्यवस्थित बोलत होती आम्ही स्वतः तिच्याशी बोललेली आहे आणि तिचं मेडिकल पण चालू आहे तपास नक्की कोणत्या बाहेर पडल्यानंतर दिशेने गेला पटकं जे आहे आता पथकं जी आहेत ते मी डिटेल तुम्हाला देऊ शकत नाही कारण ह्याच्यामध्ये असं आहे की आरोपी जर जागा झाला ऑलरेडी आम्ही त्याला कालपासून शोधतोय तो आमच्या ताब्यात आलेला नाहीये त्यामुळे तपासाचं जे पूर्ण डिटेल्स मी आपल्याला आता इथे देऊ शकणार नाही का माझं पर्सनली अजून त्यांच्याशी काही बोलणं झालेलं नाहीये पहिला आम्हाला आरोपी निष्पन्न करणं त्या मुलीची काळजी घेणं हे आमच्या प्रायोरिटीच्या गोष्टी गोष्टी आहेत त्या झाल्यानंतर आज आता आम्ही त्याच्यामध्ये माहिती घेऊ त्यांच्याकडून घेऊ नाही नाही त्याच्याबद्दल मी डिटेल घेतलेले बाबतीतले त्या फक्त बस आम्ही सेक्युअर करून ठेवलेली आहे कारण आम्हाला मेन म्हणजे पहिला आरोपी तो ताब्यात घेणं हे आमच्यासाठी फार महत्वाचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलीची मेडिकल करून घेणं आणि तिचं मानसिक स्वास्थ्य त्याचबरोबर टीम लावून सगळीकडचं तपासावरती कॉन्सन्ट्रेट करणं हे महत्वाचं आहे त्याच्यामध्ये आता हे पॉईंट तपासा आतमध्ये स्वर्गेत आगारामध्ये उभे असलेली बस ही आगार व्यवस्थापकांची जबाबदारी असते पहाटेची साडेपाचची ची जर घटना असेल म्हणजे चार नंतर स्वर्गेत आगारातली वर्दळ जी आहे वाढायला सुरुवात होते व अशा सगळ्या गर्दीच्या ठिकाणी अशी घटना होणं हे नक्की मग कुणाचा अपयश आहे Uh, uh, माईक वरून अनाऊन्सिंग केलं जात क्रमांकाला कुठली बस लागलेली आहे काय आहे मग ही नक्की घटना मग नक्की प्रश्न त्याच्यावरती मी जास्त बोलणार नाही पण सीसीटीव्ही फुटेजमध्ये लोक भरपूर दिसत आहेत तिथं स्टँड मध्ये लोक आहेत ती मुलगी बसमधन त्या उतरली त्यावेळेला शेजारच्या बसमधले ड्रायव्हर ही चढताना दिसत आहेत लोकांचा वावर हा तिथं दिसतोय इवन तो माणूस तो आरोपी तिच्याशी बोलत होता ते दोघं बोलत होते त्या टाइम तिथे एक व्यक्ती बसलेली होती आणि मुलगी त्याच्याबरोबर बरोबर गेलेली तिथेही आजूबाजूला लोक दिसतो दिसत आहेत ओव्हरऑल सगळीकडे तिथं लोकांचा वावर होता हे सीसीटीव्ही फुटेजमध्ये घडल्यानंतर आरोपी जेव्हा बाहेर आला तेव्हा मुलगी आल्यावर तिथे पडली काही सांगितलं आरोपी जाताना दिसतोय एक्झॅक्टली सीसीटीव्ही दिस फुटेजमध्ये आरोपी खाली उतरला की लगेच दोन मिनिटात मुलगी हे झालेली आहे खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघून गेलेली आहे बसमध्ये बसून ती गेलेली होती निंब्या रस्त्यात गेल्यानंतर तिने तिच्या मित्राला फोन केला आणि त्याच्यानंतर मग ते ती परत त्यांना सांगितलं की नाही तू ह्याच्यात कंप्लेंट कर त्यानंतर मुलगी जवळपास नऊच्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलेली आहे ह्या सगळ्या गोष्टीची माहिती द्यायची कदाचित आपण तसं म्हणू शकतो त्याच्यामध्ये तिला सुचलं नसेल आणि त्यामुळे ती उशीर आली असेल परंतु ती आल्यानंतर आपण इमिजिएट तपासाची चक्र सगळी फिरवलेली आहे गुन्हेगार बऱ्याच गुन्ह्यांमध्ये आहेत त्याचा म्हणजे तीनशे ब्याण्णव सारखे गुन्हे आहेत त्याच्यावरती शिकरापूर शिरूर ह्या भागामधले त्याच्यावरती गुन्हे आहेत नाही याच्यावरती सेक्युरिटीच्या दृष्टीनं त्या चौकशीही आम्ही करूच नक्कीच